Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. राज्यात मान्सून पूर्ण पावसाने जोर धरला, मात्र गेल्या आठवड्यापासून काही भागात पावसाने उडी मारली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात नऊ व दहा जूनला हलक्यापासून मध्यम पावसाची शक्यता आहे. विशेषतः सिंधुदुर्गमध्ये दहा जून रोजी काही भागात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यातील पावसाची शक्यता असून नाशिक घाट परिसरात पावसाचा जोर जाणवू शकतो. पश्चिम महाराष्ट्रात व मराठवाड्यासह पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, औरंगाबाद, हिंगोली, धाराशिव या भागात तीस ते पन्नास किमी प्रति तास वेगाने वारे आणि गडगडांसह पाऊस आणि गडगडांसह पावसाची शक्यता आहे. डॉक्टर श्याम होरा यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एका कागदावरती आपल्या मोबाईलचा पासवर्ड लिहून ठेवलेला आढळून आलाय. यामुळे या आत्महत्येचे गूढ कायम लवकरच समोर येण्याची शक्यता आहे. डॉक्टर होरा हे रुबी रुग्णालयात गेल्या वर्षभरापासून रेडिओलॉजी डायग्नोसिस विभागात निवासी वैद्यकीय डॉक्टर म्हणून कार्यरत असल्याची माहिती समोर आली आहे. ते मूळचे गुजरातमधील भावनगर जिल्ह्यातील असल्याची माहिती आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर होरा यांचे कुटुंबीय गुजरातहून पुण्याला निघाले. आमच्या परवानगीशिवाय काहीच करू नका असे त्यांनी पोलिसांना कळवले आहे. त्यामुळे डॉक्टर होरा यांचे पार्थिव रुबी रुग्णालयातच ठेवण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात जोर मिळताना दिसून येत आहे. या चर्चांना सुरुवात झाली ती राज ठाकरे यांनी एका मुलाखतीत केलेल्या सूचक वक्तव्यामुळे. यांच्या विधानानंतर मनसे आणि ठाकरे गटातील युतीबाबत चर्चांना उधाण आले. यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील राज ठाकरे यांच्या वक्तव्याला प्रतिसाद दिला होता. अलीकडेच माध्यमांशी बोलताना उद्धव ठाकरे यांनी जे जनतेच्या मनात आहे तेच होईल असा आता थेट बातमीच देऊ असे म्हटले होते. त्यांच्या या विधानामुळे शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीच्या शक्यतेला आणखी बळ मिळाले. आता यावर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी मोठं वक्तव्य केलंय. नितेश राणे हे मंत्री आहेत. हिंदू धर्मरक्षक म्हणून त्यांचा चेहरा प्रसिद्ध आहे. हिंदू धर्मात रामाला सर्वश्रेष्ठ मानतात. राम आणि भरत यांचं नातं ग्रेट होतं. हा संस्कार देशात रुजलाय. भरत लहान होता, राम मोठा होता. राम भरताला सल्ला द्यायचा, भरत त्यांचं मार्गदर्शन घ्यायचा. इथे परिस्थिती थोडी वेगळी आहे. नितेश राणे लहान बंधू आहेत, निलेश राणे मोठे बंधू आहेत.
ते हिंदू धर्मरक्षक आहेत, त्यांनी रामायणाचा इतका भाग अंगीकारला पाहिजे. भावाने दिलेला सल्ला वडिलांच्या सल्ल्यानंतर सर्वोच्च मानला जातो. निलेश राणे यांनी नितेश राणे यांना सल्ला दिला आहे. आपल्या बोलण्यातून महायुतीत बिघाडी होणार नाही याची काळजी घ्यावी. निलेश राणे यांचा हा सल्ला नितेश यानं मानावा, बाकी मी त्यांना सल्ला देण्या इतपत मोठा नाही, असे अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. सध्या महाराष्ट्रात मान्सूनपेक्षा राजकीय मनोमिलनाचे वारे जोरदार वाहू लागलेत. एकीकडे उद्धव आणि राज ठाकरेची युती होणार का या प्रश्नांच्या उत्तराची महाराष्ट्राला प्रतीक्षा असतानाच दुरावलेले काका पुतणे देखील एकत्र येणार का याची देखील जोरदार चर्चा सुरू आहे. आणि हाच प्रश्न सुप्रिया सुळेंना विचारला असता त्यांनी फार सूचक उत्तर दिले. दहा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्तानं होणाऱ्या मेळाव्यात कार्यकर्त्यांच्या मनात काय आहे ते जाणून घेतलं जाईल आणि मग पुढचा निर्णय घेतला जाईल, अशी प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संजय राऊत यांचा दृष्टिकोन खूप सकारात्मक आहे. ते प्रयत्न करत आहेत आणि अशक्य गोष्टी शक्य करण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यामुळे मला अधिक आशा वाटते. अमित ठाकरे, आदित्य ठाकरे दोघेही तरुण आहेत. त्यांचे विचार सकारात्मक आहेत. मुंबईत सध्या मराठी माणसांवर अन्याय सुरू आहे. निवडणुकीसाठी नाही पण मराठी माणसांसाठी ते एकत्र येतील असा मला विश्वास आहे. उद्धव ठाकरेंच्या अलीकडील विधानांकडे मी सकारात्मक नजरेने पाहतो. मामा म्हणून माझ्यासाठी दोघेही भाचे सारखेच आहेत. त्यांच्यातील दुरावा मनाला क्लेश देणार आहे. मनातून मला शंभर टक्के ते एकत्र यावं असं वाटतंय, पण वास्तवात निदान ऐंशी टक्के ते वीस टक्के तरी होईल अशी आशा आहे. मराठी माणसांसाठी हे आशादायक पाऊल ठरेल असा माझा दृढ विश्वास आहे, असे चंद्रकांत वैद्य यांनी म्हटलंय. पत्रकारांशी बोलताना आमदार आदित्य ठाकरे यांना मनसेसोबतच्या युतीबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. यावर उत्तर देताना आदित्य यांनी म्हटले आहे की राज्यावर अनेक अत्याचार होत आहेत. आता कुठेतरी बदल घडवणं ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे जे पक्ष महाराष्ट्र हितासाठी लढत आहेत त्यांनी एकत्र येऊन लढणं गरजेचं आहे, असं सूचक विधान आदित्य ठाकरे यांनी केलंय. भाजपचे नेते तथा आमदार निलेश राणे यांनी धाराशिवमध्ये केलेल्या विधानांचे पडसाद राजकीय वर्तुळात उमटले आहेत. त्यांनी सर्वांचा बाप म्हणून राज्यात भाजपचा मुख्यमंत्री बसलेला आहे. दोन हजार एकोणतीस साली भाजपचेच आमदार निवडून आले पाहिजेत असं विधान भर सभेत केलं होतं. त्यांच्या या विधानाचा समाचार आता ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी घेतलाय. ओमराजे यांनी नितेश राणे यांना जशास तसे उत्तर दिले आहे.
मध्य रेल्वेवरील मुंब्रा स्थानकाजवळ आज सकाळी साडेनऊ वाजताच्या सुमारास भयंकर रेल्वे दुर्घटना घडली. दोन लोकल गाड्या एकमेकांजवळून जाताना लटकलेले प्रवासी घासले गेले, त्यामुळे आठ प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडले. या घटनेत आतापर्यंत सहा प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर दोन प्रवाशांवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहे. सदर अपघात झाला तेव्हा सुरुवातीला पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवासी खाली पडल्याची माहिती सांगण्यात येत होती. मात्र पुष्पक एक्सप्रेसचा काहीही संबंध नसल्याची माहिती मध्य रेल्वेचे माहिती अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली आहे. मध्य रेल्वे मार्गावर आज सकाळी एक मोठा अपघात झाला. लोकलमधून आठ प्रवासी रेल्वे ट्रॅकवर पडले. सकाळी साडेनऊ वाजता मुंब्रा आणि दिवा दरम्यान ही दुर्घटना घडली. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. या अपघातानंतर आता मध्य रेल्वेने मोठा निर्णय घेतलाय. मुंबईतील लोकल ट्रेनला आता बंद होणारे दरवाजे बसवण्यात येणार असल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.